ही आज तुम्हाला मी माझी छोटीशी बाग दाखवते. इथे प्रचंड थंडी असते 6 महिने, त्यामुळे फक्त 6 महिनेच गार्डनिंग किंवा बागकाम वगैरे करता येतं. तर हे थंडीचे प्लांट्स आहे, शेवंती, पण याला आत्ताच फुलं येतात आहे. हे बुद्धू बनताय बहुतेक, हवामान असं झालं. हे आहे गमल्यात मी सॅलड लावलेलं आहे. हे आहे माझं विड्याच्या पानाचं झाड. हे आता 6 महिने घरात होतं, त्याच्यामुळे याचं रंगरूप खूपच खराब झालेलं आहे. पण आता जशी जसं वेदर इथे चांगला होत जाईल ना, तसं तसं ते रूप धरेल आहे. जास्वंताला मस्त कळ्या आल्या आहेत, फुलं पण येतात ते. हे जे आहे हे मोठं फूल होतं याचं, बहुतेक क्लॅमॅटिस म्हणतात याला. हे आहे माझं कढीपत्त्याचं झाड, चांगलं मोठं झालं आहे. याच्यातनं छोटे छोटे बेबी प्लांट्स पण निघतात. ते नंतर मी वेगळे करून आणि मैत्रिणींना तरी देईन, नाही तर विकून तरी टाकेन. नाही, इथे सगळ्यांना हवी असतात कढीपत्त्याचे प्लांट्स. हे आहे स्टीविया. हे पण काही आत्ता चांगल्या कंडिशनमध्ये नाही आहे, कारण सांगितलं तसं 6 महिने हे घरात ठेवावं लागतं मला, तेव्हा ते जेमतेम जगतं, काही होत नाही त्याच्यात, पण जगतं. हे छोटे छोटे आणखीनही प्लांट्स आहे. मँगोचं प्लांट लावलंय मी, गंमत म्हणूनच लावलंय. मँगोला काही आंबे बिंबे काही लागणार नाहीये. हे आहे पेरूचं झाड इथे. त्यानंतर चिंचेचं झाड लावलंय. हळद लावते मी बरीचशी, कारण मला ते मोदक वगैरे करताना किंवा ते पाथोळा करायला खूप आवडतात. त्यानंतर हे आहे लेमन ग्रास, म्हणजे गवती चहा. हा मी चहात पानं याची चहात वापरतोय आणि याची जी मुळं असतात ना, खालचा भाग म्हणजे हिरवा जो भाग असतो तो, ते मी थाई फूड जेव्हा बनवते त्याच्यासाठी. आता बाकीची बाग दाखवते. त्या गुलाबाला कळ्या यायला लागल्यात, अजून 4-5 दिवसात छान फुलं येतील. हे बघा कळ्या उमलायच्या तयारीत आहे अगदी. हा एक दुसरा गुलाब आहे, हा गुलाबी रंगाचा आहे, अजून याला फुलं यायची आहे. मी अजून 1-2 आठवड्यांनी परत पोस्ट करेन, तेव्हा तुम्हाला फुलं दिसतील. हे मी कलम लावली होती गुलाबाची, पण मला आता आठवत नाही कुठला गुलाब होता. हा पिवळा पण असू शकतो किंवा गुलाबी किंवा लाल, 3 रंगाचे गुलाब आहेत माझ्याकडे. इथे लावली आहे मी लसूण. लसूण थंडीमध्ये बाहेरच असते, याला नाही आत घ्यावी लागत मला. ही जवळजवळ ऑक्टोबरमध्ये लावली होती आणि जूनमध्ये तयार होईल. हे आहे माझी कंपोस्ट पाईल. इथे ड्रम तयार करून दिलेत माझ्या लेकानी कंपोस्टसाठी. तर याच्यात माझं कंपोस्ट बनतं, म्हणजे खत वगैरे तयार होतं. मागे जे आहे दिसतंय तुम्हाला, हे पीचचं झाड आहे. आत्ता याला फुलं येऊन गेली आहेत, आता हळूहळू फळं धरायला सुरुवात होईल. आता आपण दुसऱ्या बाजूला जाऊया.
इथे मी एक छोटीशी चूल तयार करून ठेवली, ती पण दाखवते तुम्हाला. कधीतरी गंमत म्हणून आम्ही याच्यावर पिठलं म्हणा किंवा काही पण असं झटपट होणारं असं आम्हाला करता येतं. बाहेर बसून मस्त खायला मजा येतं. पोळ्या आतच करायच्या, पोळी भाकरी, पण याच्यावर काहीतरी थोडंसं केलं एखादा प्रकार तरी मजा येतो. खूप सुंदर वास येतो त्याला, त्या चुलीचा जो धुराचा जो वास येतो ना. हे इथे सगळे इथे फुलं लावली होती, ही लिलीज होत्या पिवळ्या, येऊन गेले, त्या डॅफोडिल होते ॲक्च्युली, ते येऊन गेलेत आता. आणि ही जी क्यारी दिसतीये याच्यामध्ये आता भेंडी, टोमॅटो, वांगी हे सगळं लावायचं आहे. आता प्लांट्स आणायचे, माझं अजून वेळ नाही झाला आणायला. आत्ता कुठे इथे जरा वेदर चांगला झालाय. त्यानंतर हे जे आहे हे तुतीचं झाड आहे आणि मागे परत मी गुलाबाची कलम तयार केली होती, तर ते चांगली जगली आहे. ते बघा वाढायला सुरुवात झाली आहे. हे माझं ओरिजिनल गुलाबाचं आहे, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. याला वेली गुलाब म्हणतात, लाल चुटूक रंगाचा आहे आणि याचं दरवर्षी मी गुलकंद करते. एकच फूल आलंय बघा, पण कळ्या भरपूर आहेत आणि एक जवळजवळ 8 एक दिवसात भरपूर सगळीकडे फुलं येतील. हे इथे अशा मी लाकडं गोळा करून ठेवतो. हे गराजचे, हे कचऱ्याचा डब्बा आहे, रिसायकल आणि कचरा आठवड्यातनं एकदा बाहेर नेऊन ठेवायचं. याच्यात गोळा करत राहायचा प्लास्टिकच्या मोठ्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आणि मग आठवड्यातनं एकदा कचरेवाला येतो, त्याला बाहेर नेऊन ठेवलं की तो घेऊन जातो. हे लाकडं गोळा करून ठेवलेली आहेत बाहेरच्या चुलीत जाळायसाठी. आणि इथे बघा, आता इथे बघा, हे आहे आळू. आपल्याकडे जो काळा वडीचा आळू असतो ना, तो लावलाय मी. तर आता याला वाढायला सुरुवात होतीये. हे बघा, हे निघायला लागलंय आता. मागे झेंडू लावलाय गमल्यामध्ये. इथे मिरचीची झाडं आहे. हे मागच्या वर्षी मिरची ज्या लावल्या होत्या ते मी ऑक्टोबरमध्ये आत घेतल्या, म्हणजे आता या वर्षी त्याला भरपूर मिरची येईल आहे. इथे झेंडू लावले, अजून काही बिया रुजल्या आहेत, बघू आता काय येतं ते. त्यानंतर इथे आहे हे कर्दळ आणि मागे कदाचित तुम्हाला दिसत असेल मेंढ पसरतो वेड्यासारखा सगळीकडे. तर इथे गवत कापताना असा मस्त मेंढचा वास येतो ना. हे इकडे आहे खुर्च्या, इथे थोडीशी साफसफाईची गरज आहे. आत्ताच गार्डनिंगला सुरुवात झाली आहे, तर हळूहळू सगळं अरेंज करीन आहे. मग संध्याकाळी जेवायला वगैरे खुर्ची घेऊन आम्ही इथेच बसतो, खूप मस्त वाटतं. हे मी कलम तयार करते याच्या मोगऱ्याचा. हा माझा डबल मोगरा आहे, अतिशय सुंदर वास असतो याला. आणि हा मूळ पौधा आहे, याच्यातनं बऱ्याचशा कलम मी तयार करते दरवर्षी, जेवढं करता येतील तेवढं. हे बघा, ही फांदी याच्यात रुतवून ठेवली आहे, म्हणजे मग आता याच्या मुळं तयार होतील आणि नंतर मग कापलं की मला याची कलम काढून दुसऱ्या गमल्यात लावता येईल.
हे इथे लावलंय मटर, गमल्यामध्येच लावलेत. तर अशी माझी छोटीशी बाग आहे. 6 महिने बागेच्या नावावर जे काही उड्या मारायच्या त्या मारून घ्यायच्या. मग नंतर प्रचंड थंडी, स्नो वगैरे असतं, तेव्हा मग फक्त आत बसून बाहेरची गंमत बघायची असते. ही आज तुम्हाला मी माझी छोटीशी बाग दाखवते. इथे प्रचंड थंडी असते 6 महिने, त्यामुळे फक्त 6 महिनेच गार्डनिंग किंवा बागकाम वगैरे करता येतं. तर हे थंडीचे प्लांट्स आहे, शेवंती, पण याला आत्ताच फुलं येतात आहे. हे बुद्धू बनताय बहुतेक, हवामान असं झालं. हे आहे गमल्यात मी सॅलड लावलेलं आहे. हे आहे माझं विड्याच्या पानाचं झाड. हे आता 6 महिने घरात होतं, त्याच्यामुळे याचं रंगरूप खूपच खराब झालेलं आहे. पण आता जशी जसं वेदर इथे चांगला होत जाईल ना, तसं तसं ते रूप धरेल आहे. हे आहे जास्वंत, मस्त फुलं येतात याला. जास्वंताला मस्त कळ्या आल्यात, फुलं पण येतात ते. हे जे आहे हे मोठं फूल होतं याचं, बहुतेक क्लॅमॅटिस म्हणतात याला. हे आहे माझं कढीपत्त्याचं झाड, चांगलं मोठं झालंय. याच्यातनं छोटे छोटे बेबी प्लांट्स पण निघतात. ते नंतर मी वेगळे करून आणि मैत्रिणींना तरी देईन, नाही तर विकून तरी टाकेन. नाही, इथे सगळ्यांना हवी असतात कढीपत्त्याचे प्लांट्स. हे आहे स्टीविया. हे पण काही आत्ता चांगल्या कंडिशनमध्ये नाही आहे, कारण सांगितलं तसं 6 महिने हे घरात ठेवावं लागतं मला, तेव्हा ते जेमतेम जगतं, काही होत नाही त्याच्यात, पण जगतं. हे छोटे छोटे आणखीनही प्लांट्स आहे. मँगोचं प्लांट लावलंय मी, गंमत म्हणूनच लावलंय. मँगोला काही आंबे बिंबे काही लागणार नाहीये. हे आहे पेरूचं झाड इथे. त्यानंतर चिंचेचं झाड लावलंय. हळद लावते मी बरीचशी, कारण मला ते मोदक वगैरे करताना किंवा त्या पाथोळ्या करायला खूप आवडतात. त्यानंतर हे आहे लेमन ग्रास, म्हणजे गवती चहा. हा मी चहात पानं याची चहात वापरतोय आणि याची जी मुळं असतात ना, खालचा भाग म्हणजे हिरवा जो भाग असतो तो, ते मी थाई फूड जेव्हा बनवते त्याच्यासाठी. आता बाकीची बाग दाखवते. त्या गुलाबाला कळ्या यायला लागल्यात, अजून 4-5 दिवसात छान फुलं येतील. हे बघा कळ्या उमलायच्या तयारीत आहे अगदी. हा एक दुसरा गुलाब आहे, हा गुलाबी रंगाचा आहे, अजून याला फुलं यायची आहे. मी अजून 1-2 आठवड्यांनी परत पोस्ट करेन, तेव्हा तुम्हाला फुलं दिसतील. हे मी कलम लावली होती गुलाबाची, पण मला आता आठवत नाही कुठला गुलाब होता. हा पिवळा पण असू शकतो किंवा गुलाबी किंवा लाल, 3 रंगाचे गुलाब आहेत माझ्याकडे. इथे लावली आहे मी लसूण. लसूण थंडीमध्ये बाहेरच असते, याला नाही आत घ्यावी लागत मला. ही जवळजवळ ऑक्टोबरमध्ये लावली होती आणि जूनमध्ये तयार होईल. हे आहे माझी कंपोस्ट पाईल. इथे ड्रम तयार करून दिलेत माझ्या लेकानी कंपोस्टसाठी. तर याच्यात माझं कंपोस्ट बनतं, म्हणजे खत वगैरे तयार होतं. मागे जे आहे दिसतं तुम्हाला, हे पीचचं झाड आहे.
आत्ता याला फुलं येऊन गेली आहेत. आता हळूहळू फळं धरायला सुरुवात होईल. आता आपण दुसऱ्या बाजूला जाऊया. इथे मी एक छोटीशी चूल तयार करून ठेवली. इथे मी एक छोटीशी चूल तयार करून ठेवली, ती पण दाखवते तुम्हाला. कधीतरी गंमत म्हणून आम्ही याच्यावर पिठलं म्हणा किंवा काही पण असं झटपट होणारं असं आम्हाला करता येतं. बाहेर बसून मस्त खायला मजा येतं. पोळ्या आतच करायच्या, पोळी भाकरी, पण याच्यावर काहीतरी थोडंसं केलं एखादा प्रकार तरी मजा येतो. खूप सुंदर वास येतो त्याला, त्या चुलीचा जो धुराचा जो वास येतो ना. हे इथे सगळे इथे फुलं लावली होती, ही लिलीज होत्या पिवळ्या येऊन गेले, डॅफोडिल होते ॲक्च्युली, ते येऊन गेलेत आता. आणि ही जी क्यारी दिसतीये याच्यामध्ये आता भेंडी, टोमॅटो, वांगी हे सगळं लावायचं आहे. आता प्लांट्स आणायचे, माझं अजून वेळ नाही झाला आणायला. आत्ता कुठे इथे जरा वेदर चांगला झालाय. त्यानंतर हे जे आहे हे तुतीचं झाड आहे आणि मागे परत मी गुलाबाची कलम तयार केली होती, तर ते चांगली जगली आहे. ते बघा वाढायला सुरुवात झाली आहे. हे माझं ओरिजिनल गुलाबाचं आहे, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. याला वेली गुलाब म्हणतात, लाल चुटूक रंगाचं आहे आणि याचं दरवर्षी मी गुलकंद करते. एकच फूल आलंय बघा, पण कळ्या भरपूर आहेत आणि एक जवळजवळ 8 एक दिवसात भरपूर सगळीकडे फुलं येतील.